सोशल मीडियावर नेहमीच अनेक भावूक करणारे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यात कधी कोणी गरिबांची मदत करताना दिसतं तर कधी रस्त्यावर राहणाऱ्या लहान मुलांना आनंद देताना दिसतं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यात एका दिव्यांग व्यक्तीला असा अनुभव आला ज्याची त्यानं कधी कल्पनाही केली नसेल. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही कळेल की जगात अजूनही माणुसकी शिल्लक आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता. रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या महागड्या पोर्शे लक्झरी गाडीसमोर एक दिव्यांग व्यक्ती सेल्फी घेत आहे. तेव्हाच गाडीचा मालक तिथं येतो. कारचा मालक येताना पाहून दिव्यांग व्यक्ती घाबरून पळून जातो. त्याला वाटलं की कारचा मालक आता त्याला काही वाईट बोलवेल किंवा रागवेल, पण असं काही होत नाही. उलट कारचा मालक असं काही करतो ज्याची दिव्यांग व्यक्तीने कल्पनाही केली नसेल. व्हिडिओ तुम्ही बघू शकता की कारचा मालक या दिव्यांग व्यक्तीचे कारसोबत काही फोटो काढतो. इतकंच नाही तर त्यानंतर तो त्याला कारमध्ये बसवतो आणि फिरवून आणतो. या लक्झरी कारमध्ये बसून प्रवास करण्याचा आनंद दिव्यांग व्यक्तीच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता. दिव्यांग व्यक्तीला झालेला आनंद पाहून कारच्या मालकाच्या चेहऱ्यावरही हसू फुलतं. हा व्हिडिओ सिनो मलिक 365 नावाच्या इन्स्टा अकाउंटवर शेअर करण्यात आलाय. लोकांना हा व्हिडिओ खूप आवडला असून यावर ते आपल्या प्रतिक्रिया देत आहेत.